नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत आवळ्याच्या आंबट गोड पाचक अशा वड्या. इथे मी आवळे घेतलेले आहे जवळपास 1.5 किलो. छान मोठे मोठे आवळे आले होते आणि वेळ न घालवता मी लगेचच हे कुकरला लावले, धुवून घेतले आणि खाली अगदी थोडंसं अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घातलं आणि 2 शिट्या करून घेतल्या. कुकरचं प्रेशर गेल्यानंतर यातील आवळे मी बाहेर काढले. मी असे छिद्रांच्या प्लेटवर आवळे ठेवलेले होते आणि खाली जे पाणी जमा झालं आहे त्यात मी साखर घालून याचं सरबत तयार करून पिणार आहे. एका परातीत मी असे आवळे काढून घेतलेले आहेत. यात घालण्यासाठी मी 1 चमचा ओवा आणि 1 चमचा मिरे घेतलेले आहेत आणि हे थोडेसे गरम करून याची छान मस्त पावडर बनवून घेतली. 1 वाटी बारीक दळलेली पिठी साखर घेतलेली आहे. पाव वाटी मी आमचूर पावडर घेत आहे आणि पाव वाटी चाट मसाला घालत आहे. हे दोन्ही मी एकत्रच घेतलेले आहेत. 2.5 छोटा चमचा जिरेपूड घेतला, तेवढाच हिंग घेतला आणि तेवढाच म्हणजे 2.5 चमचा काळं मीठ घेतलं. सुंठपूड घ्यायची आहे ती 3 चमचे घेतली. हे सर्व प्रमाण छोट्या चमच्यानी आपल्याला घ्यायचं आहे आणि 2 चमचे साधं मीठ घेतलं. गूळ इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे, तर हा गूळ मी फोडून घेते आहे. गूळ मी बऱ्यापैकी बारीक करून घेतला आहे. वाटीने मोजून बघूया, तर हा गूळ 4 वाट्या भरलेला आहे. आवळ्याच्या सहज फोडी तयार होतात, तर यातील आपण बिया पूर्णपणे काढून टाकत आहोत. या शिजवलेल्या आवळ्यांची आता मिक्सरला आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. संपूर्ण आवळ्यांची पेस्ट बनवून झाली आहे. आता यामध्ये गूळ आणि बाकी जी सगळी सामग्री आपण घेतली आहे ती सर्व ॲड केली. हे सर्व आपण छान नीट मिक्स करून घेत आहोत आणि यामध्ये आता फक्त अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, कारण यात आपण आमचूर पावडर आधीच घातलेली आहे. आता हे सर्व हाताने किंवा चमच्यानी नीट मिक्स करून मी इथे 5 ताटं घेतली आहे. त्याला तुपाचा हलकासा हात लावून घेतला आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण मी ओतलेलं आहे आणि हे गच्चीवर वाळत घालण्यासाठी ठेवलं आहे. दुसऱ्या दिवशी हे सगळं मिश्रण जे आहे ते असं समतल म्हणजे इव्हन मी करून घेत आहे. यामुळे याच्या वड्या पाडणं आपल्याला सोयीचं होईल. कबूतर इथे येऊ नये म्हणून मी बाजूला आरसा आणि सीडी ठेवलेली आहे, यामुळे पक्षी इकडे फिरकत नाहीत. तिसऱ्या दिवशी मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने याच्या वड्या पाडून घेत आहे, कारण फारच जर सुकले तर आपल्याला याच्या वड्या पाडणं शक्य होणार नाही, म्हणून आधीच वड्या मी पाडून घेते आहे.
आणि चौथ्या दिवशी मी हे जे आपण वड्या पाडलेल्या आहे ते मी पालथं केलेलं आहे, म्हणजे हे आणखी सुकेल. रात्रीच्या वेळी हे सर्व मी कापडाने झाकून ठेवायची. 5 दिवस हे उन्हात वाळलेले आहेत. यावेळी थंडी असल्यामुळे थोडंसं ऊन कडक नसतं, उन्हाळ्यात त्याला 2 किंवा 3 दिवसच लागतील. यावर मी आता पिठी साखर पसरून घेते आहे आणि उलट करूनसुद्धा पिठी साखर मी पसरून घेते आहे. यामुळे या वड्या नंतर एकमेकांना चिकटणार नाहीत आणि या वड्या सहजच सुट्या सुट्या राहतील. चाकूनी किंवा जे आपलं पिझ्झा कटर आहे त्यांनी याच्या वड्या परत आपण पाडून घेऊया. याच मिश्रणाच्या तुम्ही गोळ्यासुद्धा बनवू शकता. तर पटकन व्हावं म्हणून मी अशा वड्या तयार केलेल्या आहे. बघा, माझा हा 1 किलोचा डबा आणि परत दुसरा डबा पण अर्धा भरला आहे. या पाचक वड्यांची चव अप्रतिम झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. बाय.